आरक्षणासाठी मराठ्यांचा मुंबईत एल्गार, मराठ्यांमुळे मुंबई जाम, मराठे मुंबईत घुसले, मुंबईत मराठ्यांचा तळ. गेल्या चार पाच दिवसांपासून माध्यमांवर या बातम्या झळकतायत. manoj jarange पाटलांनी केलेल्या आमरण उपोषणाच्या पार्श्वभूमीवर त्यांचे समर्थक सुद्धा मुंबईत दाखल झाले. पण उपोषण स्थळावर अवघ्या पाच हजार जणांना परवानगी असल्यामुळे मराठे सध्या शहरभर पसरले असून ते सगळीकडे फिरताना आपल्याला पाहायला मिळतात. पण या आंदोलनामुळे शहराची कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे, त्याचाच व्यापाऱ्यावर आणि व्यापारावर परिणाम होतोय असा आरोप एफ आर टी डब्ल्यू चे अध्यक्ष Viren Shah यांनी केलाय. त्यांनी प्रशासनाला यात लक्ष घालण्याची मागणी केली आहे. पण हेच Viren Shah आहेत कोण? त्यांच्या आरोपांप्रमाणे खरंच मराठा आंदोलनामुळे व्यापाऱ्यांचं नुकसान होत आहे का आणि खरंच मराठा आंदोलकांनी मुंबई विस्कळीत केली आहे का? या सर्वांची माहिती घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत दिगंबर म्हस्के आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर पाहूयात हे Viren Shah आहेत कोण. मुंबईतल्या व्यापाऱ्यांचा आवाज म्हणून ओळखले जाणारे Viren Shah हे Federation of Retail Traders Welfare असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. त्यांचा रूपम स्टोअर्स नावाचा व्यवसाय असून गेल्या अनेक वर्षांपासून ते व्यापाऱ्यांच्या मुद्द्यावर सक्रिय आहेत. शाह गेल्या पाच वर्षांपासून विविध विषयांमुळे चर्चेत आले. दोन हजार वीस एकवीसच्या कोरोना काळामध्ये झालेल्या लॉकडाऊनमुळे देश ठप्प झाला होता आणि किरकोळ व्यापाऱ्यांना याचा फार मोठा आर्थिक फटका बसला होता. तेव्हाच Viren Shah यांनी व्यापाऱ्यांचे प्रश्न पुढे आणले आणि दुकानं उघडण्याची परवानगी, व्यावसायिकांना भाडे आणि कर सवलती अशा मुद्द्यावरून सरकारशी दोन हात केले होते. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्र सरकारनं सर्व दुकानांच्या फलकावर मराठी भाषेत मोठ्या अक्षरात नाव लिहिलं पाहिजे अशा सूचना दिल्या होत्या. Viren Shah आणि त्यांच्या संघटनेनं सरकारच्या या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. न्यायालयानं व्यापाऱ्यांना दिलासा देत प्रकरण निकाली लागेपर्यंत कुठलीही दंडात्मक कारवाई होऊ नये असं म्हटलं होतं. दरम्यान दोन हजार पंचवीस पासून मुंबईत मराठीचा मुद्दा जोर जोरात सुरू होता, तेव्हा अनेक गुजराती आणि हिंदी भाषिक लोकांना त्यांच्या उर्मटपणामुळे मराठी माणसाचा मार देखील खावा लागला होता. मुंबईत काही ठिकाणी मराठीत बोललं नाही किंवा मराठी फलक नाही या कारणावरून व्यापाऱ्यांवर हल्ले झाले. या घटनांवर Viren Shah यांनी नाराजी व्यक्त केली होती आणि म्हटलं होतं की भाषा अभिमानासाठी असते, पण राजकीय फायद्यासाठी तिचा वापर करून हिंसा करणं अयोग्य आहे. तसेच व्यापाऱ्यांना धमकावणं थांबवा, सरकारनं हस्तक्षेप करून दुकानदारांची सुरक्षा सुनिश्चित करावी अशी मागणी सुद्धा शहांनी यावेळी केली होती. आता वर्तमानात जर पाहिलं तर मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत आंदोलन सुरू आहे. त्यासाठी राज्यभरातून हजारो आंदोलन तिथे आलेले आहेत आणि त्यामुळेच दक्षिण मुंबईची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. शनिवार रविवार सारख्या महत्वाच्या दिवशी व्यापाऱ्यांचे व्यवहार कोलमडलेत असा आरोप Viren Shah यांनी केला. ते म्हणाले की मराठा आंदोलनानं मुंबई हायजॅक झाल्यासारखी वाटते, त्यामुळे सरकार किंवा उच्च न्यायालयानं हस्तक्षेप करावा असंच त्यांचं मत आहे. तसंच व्यापाऱ्यांच्या नुकसानाची दखल घेऊन त्यावर तातडीनं तोडगा काढावा अशी मागणी देखील त्यांनी केली. पण खरंच मराठ्यांमुळे मुंबई ठप्प झाली आहे का? तर बघा, गेल्या दोन अडीच वर्षांपासून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करण्यात येते. मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या मागणीचे नेतृत्व करत असून त्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वात मोठा लढा आता उभा केलाय. सध्या मुंबईच्या आझाद मैदानावर jarange patil उपोषण करतायत, पण मैदानावर फक्त पाच हजार आंदोलकांची मर्यादा आखून देण्यात आली. अशात मग लाखो आंदोलकांसह मुंबईत दाखल झालेल्या जरांगेंना फक्त पाच हजार जणांना घेऊन उपोषण करावं लागतंय, तर उरलेल्या आंदोलकांनी मुंबईच्या इतर भागात तळ ठोकलाय. मग त्यामध्ये आझाद मैदानाच्या बाहेरचा भाग, C S M T railway स्थानक, चे चर्चगेट, चेंबूर, नवी mumbai अशा ठिकाणांचा प्रामुख्याने समावेश आहे. दरम्यान समाज माध्यमांवर व्हिडिओज व्हायरल होत आहेत, ज्यात आंदोलकांकडून हुल्लडबाजी करण्यात येत आहे. तसंच रस्त्यावर आंघोळ, मरीन ड्राईव्हवर गोंधळ, रेल्वे स्थानकावर गोंधळ, रेल्वे रोखण्याचे प्रयत्न, बीएमसी कार्यालयाबाहेर नाच, विविध खेळ, तर काही आंदोलकांनी बेस्ट बसमध्ये मारहाण सुद्धा केली. त्यामुळे मराठा आंदोलनानं मुंबई शहराची व्यवस्था विस्कळीत झाली आहे का? तर हो, झाली आहे. पण जर दुसऱ्या बाजूने बघितलं तर दोन तास पाऊस पडल्यानंतर सुद्धा मुंबईची अवस्था तशीच विस्कळीत होते. त्याचा उदाहरण दोन आठवड्यापूर्वीच आपण पाहिलंय. पावसामुळे मुंबईची कशी तुंबई झाली आणि तिथली व्यवस्था कशी विस्कळीत झाली होती आणि तेव्हा सुद्धा तिथला लोक आपलं जीवन जगतच होते ना, असाही देखील प्रश्न विचारला जातो. आता Viren शहांनी आरोप केल्याप्रमाणे आंदोलनामुळे किरकोळ व्यापाऱ्यांचं नुकसान होत आहे. तर बघा, एकोणतीस ऑगस्टला मराठे मुंबईत दाखल झाले, तेव्हापासून आझाद मैदान, सी एस एम टी आणि आसपासच्या परिसरातली दुकानं बंद करण्यात आले होते. जर हे दुकानं खुले असते तर आंदोलकांनी त्याच्यातून जीवनावश्यक वस्तू विकत घेतल्या असत्या, त्यामुळे व्यापाऱ्यांचं नुकसान नाही तर उलट फायदा झाला असता. ही बाब त्यांना लक्षात घेतली पाहिजे. आणि सामान्य मुंबईकरांनी मराठ्यांच्या आंदोलनावर कोणताही आक्षेप जो आहे तो घेतलेला नाहीये किंवा आंदोलनामुळे त्रास होतोय असं देखील म्हटलेलं नाहीये. मग Viren शहांसारख्या व्यापाऱ्यांना याची काय अडचण होते असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. आता मुंबईत आंदोलन का? तर मुंबई ही राज्याची राजधानी आहे, त्यामुळे सामान्य माणूस जर राजधानीत आंदोलन करणार नाही तर आपला आवाज उठवण्यासाठी तो कुठे आंदोलन करेल असा देखील प्रश्न विचारण्यात येतोय. या संपूर्ण घटनेवर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.